गुड इव्हिनिंग गुड इव्हनिंग सर विद्यार्थी मित्रांनो चला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र वाहिली तालुका पटोदा जिल्हा भिर या शाळेमार्फत आयोजित केलेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वस्ती केंद्र वाहली तालुका पाटोजा जिल्हा बीड या शाळेमार्फत आयोजित केलेले पाचवी शिष्यवृत्ती पाचवी सैनिक स्वागत आहे आमचे लाईव्ह रेकॉर्डेड बॅचेस आहे आमचे आमच्या वैशिष्ट्य असे आहेत की दररोज लाइव्ह लेक्चर होणार आहे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड रेल्वे मध्ये बघता येणार आहे सर्व विद्यार्थ्यांना सर्व टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे सर्व प्रश्न संच सुद्धा उपलब्ध आहे प्रत्येक घटकावर सर्व टेस्ट उपलब्ध आहेत पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही बघा स्कूलचे क्लास तुम्ही पंचवीस हजार पर्यंत फ्री आकारणी परंतु आमच्या इथे तुम्हाला हे क्लास फ्री फ्री करता येणार आहे चला भाषाविषयी घेत आहे बघा आमच्या भाषा विषयी अशा विषयी आहेत की अ पाचवी जवळमध्ये उतारे अधिक पीडीएफ स्वरूपात उपलब्ध आहेत पाचवी नवोदय उतारे एकूण दोनशेवरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध आहे जवाहर नवोदय पाच उतारे एकूण पन्नासहून अधिक ऑनलाईन प्लस रॅकॉर्टेंड लेक्चर आहेत बघा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे आम्ही दाखले लिंक तुम्हाला सोडवता येतील आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा म्हणजे तुमच्या नातेवाईकांना तुमच्या मित्रपटला शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा सुवर्ण संधीचा फायदा घेता येईल तुम्हाला बघता येईल गुड मॉर्निंग मी मध्ये स्वागत करत आहे चला जवर्णय उतारे उत्तरा क्रमांक एकोणचाळीस विद्यार्थी मित्रांनो आज आपण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा भाषेविषयीचा उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकोणचाळीस मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशेहून अधिक उत्तरांचा अभ्यास करून दोनशेहून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा तेही खात्रीशी चला उतारा क्रमांक एकोणचाळीस बघा तुम्हाला एक मिनिटाचा वेळ दे तुम्ही हा उतारा वाचून घ्या तर वाचून झाल्यास I will teach you माझं वाचून झालं असं chat मध्ये टाका. उत्तर वाचून झाला असं आई विल किंवा माझं वाचून झालाय असे माझ झालाय माझं झालाय वाचून चला म्हणून वाचून दाखवते प उत्तरा क्रमांक एकोणचाळीस पावसाळा संपतो आणि निसर्ग हिरव्या रंगाची उधळण करत येतो सरोवर शेती नद्या नाले या ठिकाणी हिरव्या हिरव्या रंगाचे जणू मुक्त प्रदर्शन भरते रंगाची विशाल परिधान करून उभे असलेले गिरीराज त्याचप्रमाणे हिरवा नसलेली शेती आणि त्यांचा कडेला फुललेला फुललेली तर तीळ झेंडू यांची पिवळी फुले म्हणजे हिरव्या साडीची पिवळी किनारत जणू सरोवरातील विविध रंगीत कमळे पाहून मन आनंदाने तृप्त होऊन जाते कमळाच्या वर्तुळाकार पानांनी भरलेली सरोवरे पहिली की असे वाटते की असे वाटते या निसर्ग सुंदरीच्या कपाळावर कुणीतरी हिरवी टिकली गोंधली आहे जास्वंदीच्या झाडातून डोकावून पाहणारी तिची लाल फुले पाहून वाटते लाल तुऱ्यांचा हा कोंबडा जणू पहाटे बांग देत आहे झऱ्याच्या झुळझुळ वाहणाऱ्या पाण्याचा आवाज ऐकून वाटते वनराणी जणू पायात चार घालून नृत्य करीत आहे सुरे नाचवणारी लिलीची पांढरी शुभ्र फुले पाण्याच्या कारंज्याची आठवण करून देतात चला अं उत्तर प्रश्न तुमच्यासाठी बघा पहिला प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न पहिला हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन कधी भरते पर्याय पावसा पावसाळ्याच्या सुरुवातीला पर्याय बी हिवाळा संपतो तेव्हा पर्याय सी उन्हाळ्याच्या सुरुवातीला पर्याय डी पावसाळा संपतो तेव्हा बघा उत्तर टाकतानी प्रश्न क्रमांक व पर्याय टाका म्हणजे आम्हाला सुद्धा मला सुद्धा कळत तुम्ही प्रश्न उत्तर आहात

तुम्ही माग पडला थोडं पुढे या मोहन हो खाडे दी उत्तर देते होते यशस्वी डी उत्तर देते डिलीट करत होते चला प्रश्न पहिला हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन कधी भरते बघा हे योग्य उत्तर आहे कार्यक्रमा कधी पावसाळा संपतो तेव्हा हिरे दिलेलं आहे बघा पहिले तुम्ही पावसाळा संपतो तेव्हा पावसाळा संपतो आणि निसर्ग हिरव्या रंगाची उदाहरण करते तो सरोसरी क्षेत्रामध्ये या ठिकाणी हिरव्या रंगाचे जणू मुक्त प्रदर्शन भरते बघा ज्यांनी त्यांनी यांचं खूप खूप अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न दुसरा तुरे नाचविणारी फुले कोणती प्रश्न दुसरा तुरे नाचविणारी फुले कोणती पर्याय ए झेंडूची पिवळी फुले पर्याय बी लिलीची पांढरी शुभ्र फुले पर्याय सी तेरड्याची फुले पर्याय डी तिळाची फुले प्रशांत बी उत्तर देतो प्रश्न कसायचा ओम बी उत्तर कृष्णा बी उत्तर बी बघा प्रश्न दुसरा तुरे नाचविणारी फुले कोणती याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिलीची पांढरी शुभ्र फुले हे बघायचं शेवट शेवट दिलेलं आहे तुरे नाचविणारी लिलीची पांढरी शुभ्र फुले बघा मोहन मोहन खडे बी उत्तर द्यायचे ज्यांचं जन ज्यांनी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर टाकले दाखवायत सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी बघा गोरे बी उत्तर देत द्यायचे प्रश्न तिसरा हिरव्या रंगाचे विशाल वस्त्रे कोण नेसते पर्याय ए ललना पर्याय बी पशु पक्षी पर्याय गिरी गिरिराजा पर्याय डी सरोवरे ओम शिवते प्रश्न से उत्तर देते यशस्वी दुसान से उत्तर दी है यशस्वी तो थोड़ा मग पड़ी थोड़ा उत्तर कृष्ण दी बने दुसरे प्रश्न से भी उत्तर देते मे तो मग पड़ा थोड़ा पूरे हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे कोण नेसते याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गिरीराजा बघित दिलेला आहे आपल्याला दुसवळी हिरव्या रंगाची विशाल वस्त्रे परिधान करून उभे असलेले गिरिराजा ज्यांनी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी श्री उत्तर टाकले त्यांचं खूप खूप अभिनंदन मोहन थोडीशी उत्तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन कोंबडा कोणास म्हटले आहे प्रश्न चौथा लाल तुराचा कोंबडा कोणास म्हटले आहे पर्याय लिलीच्या फुलांना पर्याय बी झेंडूच्या फुलांना पर्याय सी जास्वंदीच्या फुलांना पर्याय डी कमळाच्या फुलांना चला यशस्वी उत्तर देते तिसऱ्या प्रश्न उत्तर देतोय योग्य आहे बघा ओमचं त्याचं श्री उत्तर देतोय प्रशांत उत्तर देतोय चौथ्याचं श्री ते गोरे तुम्ही माग पडला थोडं मुळे पुढे चौथा चाललाय आपला बघा राजू पांडू शिवतरे कृष्णा शिवउत चौथ्याच प्रश्न चौथा लाल तुऱ्याचा कोंभा कोणास म्हटले आहे लाल तुऱ्याचा कोंडा अ पर्याय याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक श्री दासवंदीच्या फुलांना बघा आपल्याला लाल फुले पाहून वाटेल

पर्यासी शेते पराडी नद्या बघा माने बघा ओम सोनवणे बी उत्तर देते पाचव्याच प्रशंसानं बी देते माने चौथ्याचे सी उत्तर त्यांचं योग्य आहे मानेतून थोड पटात थोडं पुढे या सी उत्तर ते चल त्याच चल्थ। गोयऱ्या तुम्ही मागे थोडं पुढे या पांडव बी उत्तरलेले यशस्वी बी उत्तर चला चला माने बी उत्तर देत दे दे बघा प्रश्न पाचवा निसर्ग सुंदरीच्या कपाळावरून हिरवी टिकली कोणती त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुरवसे ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन चला थँक्यू आज आद आपला एकोणचाळीस उत्तर संपलेला आहे अ आमच्या ग्रुपला म्हणजे आम्ही मेसेज लिंक तुम्हाला पेपर आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा म्हणजे तुमच्या विद्यार्थी मित्रांना मित्रपरिवारांना किंवा नातेवाईकांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्राम बघता येतील चला पुढचा उतर तुमच्यासाठी गुड इव्हनिंग सर्व विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद वाहली तालुका पाटोदा जिल्हा बीड या शाळेमार्फत केलेले रेकॉर्डेड बॅच आहे आमच्या क्लास वैशिष्ट्य असे आहेत की विद्यार्थ्यांचा सर्व ट्रेसचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे सर्व प्रश्न संध्यासुद्धा उपलब्ध आहेत

जवानौदे उतारे एकूण दोनशून अधिक ऑनलाईन सर्व टेस्ट उपलब्ध आहेत जवानौदे उतारे एकूण पन्नासून अधिक ऑनलाईन प्लस लाईव्ह रेकॉर्डे आहे बघा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आम्ही टाकलेले सराव टेस्ट तुम्हाला सोडवता येतील आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तुमच्या नातेवाईकांना मित्रपरिवारांना शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल

उतरावर आधारित सराव चाचणी क्रमांक चाळीस मध्ये प्रश्नाचे आयोजन केले आहे आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशेहून अधिक उत्तरांचा अभ्यास करून व दोनशेहून अधिक ऑनलाईन टेस्ट सोडून भाषा विषयात वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा तेही खात्री उत्तर क्रमांक चाळीस तुम्हाला बघा आम्ही एक मिनिटाचा वेळ देते वाचायला तुम्ही उत्तरा वाचून घ्या योग चला मी योग पान तुम्हाला उत्तर क्रमांक चाळीस बघा तुम्ही कधी रस्सी खेच हा खेळ खेड़ खेळला आहात हा एक रंजक खेळ आहे रस्सी खेच हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा एक लांब व मजबूत रस्सी आणि दोन गटांची आवश्यकता असते खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन्ही गट एकसारख्या ताकदीचे असते दोन्ही गट संख्या मधोमध एक रेष आखली जाते जो गड रस्सी रेश, सोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो गटातील सर्वात ताकदीचा खेळाडूने रस्तीच्या शेवटीच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे गरजेचे असते खेळण्याच्या जागेवरील दगड धोंडे बाजूला काढून टाकले टाकले पाहिजेत नाहीतर दुखापत होऊ शकते चला उत्तर क्रमांक पहिला पर्याय पर्याय बी एक रस्सी पर्याय सी एक खेळ पर्याय डी एक भांडण चला उत्तर पाठवणार प्रश्न क्रमांक व उत्तर पर्याय टाका म्हणजे मला सुद्धा कळत प्रश्न उत्तर पाठवते बरोबर ओम सी उत्तर देतोय उत्तर देते प्रशांत श्री उत्तर देतोय चला पहिला रस्सी खेळ जयदश आहे ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बघा सोनूने सोनुने उत्तर बघा दिलेलं आहे तुम रस्त हा खेळ खेळ हा खेळ खेळ आहात बघा रस्तिकेच हा एक खेळ आहे चला ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन कृष्णा सी उत्तर देतोय माने सी उत्तर देते चला पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी प्रश्न दुसरा रस्ती खेच यात आपण पर्याय गुद्धे बघा अडे उत्तर देते तृष्टी गांड्या सी उत्तर देते संदीप पांडव देते चला दुसरा प्रश्न तुमच्यासाठी रस्सी खेच यात आपण पर्याय ए गुद्दे मारतो पर्याय बी लपंडा खेळतो पर्याय सी रस्सी ओढतो डी फल दाजी व गोली करतो बघा प्रशांत सी उत्तर देतोय प्रश्न दुसऱ्याचा ओम सी उत्तर देतोय भवर सी उत्तर येते यशस्वी सी उत्तर येते सोनोनेतरे कृष्णा सी उत्तर देतोय मोहन खाडे श्री उत्तर देते दुसऱ्याचं उत्तर येतोय चला बघा प्रश्न दुसरा आपण खेळ योग्य उत्तर आहे गोरे सी उत्तर देते सृष्टीगंडा दुसरे उत्तर देते माने उत्तर देते चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न तिसरा रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा खेळणारा गटातील खेळाडू असतो पर्याय सगळ्यात उंच पर्याय बी सगळ्यात थेंगणा पर्याय सी सगळ्यात ताकदीचा पर्याय डी सर्वात तरुण दृश्याचे उत्तर देतात ओम तिसऱ्याचं शिव उत्तर देतोय श्री उत्तर देते प्रशांत श्री उत्तर देतोय कृष्णा सि उत्तर देतोय चला उत्तर टाका खाडे श्री उत्तर देते सोनुने देते श्रीयोगशी उत्तर दोय उत्तर उत्तरे सोनोने म्हणतात माझं नाव घे मॅडम सोनोने तुम्ही तुमचे आहे का नावाच आहे का म्हणजे युट्यूबला आपण क्रिएट करते माने सी उत्तर चला प्रश्न तिसरा रस्तीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणाऱ्या गटातील खेळ सर्वात खेळ खेळाडू असतो बघा ह्याच योग्य उ योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सगळ्यात ताकदीचा बघा आपल्या गटातील सर्वात ताकदीचा शेवट शेवटच्या घट्ट पकडून चला प्रश्न सी उत्तर दिले त्यांचं अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न चौथा जो गट मध्यक्षीच्या पलीकडे ओढला जातो तो गट पर्याय ए यशस्वी होतो पर्याय बी पराजित होतो पर्याय सी विजयी होतो पर्याय डी पुन्हा संधी मिळते सृष्टिकंड त्याचं खूप खूप अभिनंदन हो चौथ्याचं बी उत्तर देतोय जसे श्री बी उत्तर देते श्री योग बी उत्तर देतोय प्रशांत बी उत्तर देतोय बी देते मोहन खाडे बी देते चला बघा प्रश्न चौथा जो गट मध्ये पलीकडे ओडला जातो तो गट याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक हे दिलेले आपल्याला जो गट रस्ती सोबत ओढला जाऊन रेषेच्या जा पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो बघा ज्यांनी त्यांनी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन चला उत्तर देतोय श्रीयोग तुम उत्तर नीट वाचला माने भी उत्तर देते चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी उत्तर्यावरील शेवटचा प्रश्न हा प्रश्न पाचवा संघटित शब्दाचा आश्रय आहे पर्याय ए एकत्र राहणे पर्याय बी भांडणे पर्याय सी ओढणे पर्याय डी विजयी होणे बघा गोरे बी उत्तर देत त्यांचं अभिनंदन गोरे माग पडलात ओम ए प्रशांत उत्तर देतोय कृष्णा ए उत्तर देतोय भव ए उत्तर देतोय सोनवणे ए उत्तर देते सलाम साडे ए उत्तर देते श्रीयोग बी उत्तर देते पाच पाचवेच श्रीयोग तू उत्तर नीट चला प्रश्न पाच पाठवा संघटित होणे शब्दाचा आशय आहे एकत्र राहणे ज्यांनी ज्यांनी ए उत्तर टाकले त्यांचं खूप खूप खुँ मनापासून अभिनंदन गोळे ए उत्तर उत्तरे चला आजचा चाळीस उत्तर संपलेला आहे धन्यवाद आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉइन व्हा म्हणजे आम्ही टाकलेल्या लिंक श्रावतेस तुम्हाला सोडवता येतील आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा म्हणजे तुमच्या मित्र परिवारांना व नातेवाईकांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉइन व्हा म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज तो सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघता येईल बघा अमृता माने पाच येऊ तुझे चला थँक्यू हॅव अ नाईस डे